गगनबावडा तालुक्यातील असळज आणि साळवण या दोन्ही ठिकाणी शिवसेना बांधकाम कामगार सेना कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या उपस्थितीत कार्यालयाच्या कामकाजाला सुरुवात झाली. गगनबावडा तालुक्यातील बांधकाम कामगारांना स्मार्ट कार्ड, सुरक्षा किट, अत्यावश्यक सेवा संच आणि इतर शासकीय योजनांचा लाभ तात्काळ मिळावा, त्यासाठी कामगारांच्या कागदपत्रांची आणि अन्य कामांची तालुक्यातच सोय व्हावी, यासाठी गगनबावडा आणि असळज इथं बांधकाम कामगार सेनेचं कार्यालय सुरू करण्यात आलंय. त्याचा शुभारंभ गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या हस्ते झाला. या दोन कार्यालयांद्वारे तालुक्यातील बांधकाम कामगारांना मोठा फायदा होईल, अशी प्रतिक्रिया अजित नरके यांनी व्यक्त केली. यावेळी बांधकाम कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष एकनाथ गुरव, जिल्हा संघटक तानाजी पडवळ, श्रीकांत पाटील, इंद्रजित मेंगाणे, उत्तम बांडागळे, तानाजी काटे, विश्वनाथ पोद्दार, नारायण पाटील, दादू पाटील, संदीप पाटील, संतोष गावडे, विजय राणे, दिनेश गुरव, विश्वास पाटील, चंद्रकांत सावंत यांच्यासह तालुक्यातील बांधकाम कामगार उपस्थित होते.